नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र भुलेश्वर माळशिरस या ठिकाणी आहोत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या 7 तारखेला पुणे जिल्ह्यात होणार असून सर्व राजकीय पक्षांनी मोठी लढाई या ठिकाणी टाकलेली आहे. बेलसर माळशिरस गट हा जिल्हा परिषद गट हा जो हाय व्होल्टेज लढतीसारखा झालेला आहे, कारण 5 उमेदवार या युद्धामध्ये उतरलेत आणि आज आपल्याबरोबर या ठिकाणी प्रचार मोहीम राबवताना राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला, जी निवडणूक आहे, 5 उमेदवार आहेत, मताचं डिवायडेशन होणार आहे, ही लढाई कितीपर्यंत, कशी आणि कुठपर्यंत जाऊ शकते?
नमस्कार. राष्ट्रवादीचं म्हणजे नुकतंच अजितदादांच्या अशी घटना घडल्यामुळं अजितदादांचं जे राहिलेलं कार्य आहे ते पुढे नेण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे आणि निश्चितपणे आम्ही आता माळशिरस गावामध्ये सगळीकडे फिरून आलो. म्हातारी माणसं म्हणा, वृद्ध किंवा अशी तरुण पिढीसुद्धा अजितदादांबद्दल सगळ्यांना खूप चांगलं म्हणजे प्रेम आहे, संवेदना पण आहेच, पण प्रेम सुद्धा तितकंच आहे.
संवेदना होत्या.
वहिनींनी एवढं सगळं दुःख मागं ठेवून काल वहिनींनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, त्यांचंच कार्य आम्हाला पुढे चालू ठेवायचं आहे. कारण अजितदादांनी जेवढं महाराष्ट्रासाठी केलं आजपर्यंत मला नाही वाटत कुणी केलेलं आहे. त्यांचं कार्य पुढे नेण्यासाठी आम्ही सगळ्यांनी तो वसा चालू ठेवण्याचं एक ध्येय घेतलेलं आहे. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी म्हणजे सकाळपासून हो प्रचार करतोय.
काय वाटतं तुम्हाला गौरवदादांच्या बाबतीत, जो एक एज्युकेटेड चेहरा आहे राष्ट्रवादीचा?
मला खरंच गौरवदादा विजयराव कोलते हे आमचे उमेदवार आहेत आणि त्यांचं शिक्षण हे BSc agri आणि MBA त्यांचं झाले. अतिशय गुणवान असे आमचे उमेदवार आहेत. त्यांना सगळं या मतदार या जो बेलसर माळशिरस गट आहे त्याच्यातले जे काही कामं करायचे त्याची उत्तम जाण असणारा आणि एक उत्तम उच्च विद्याविभूषित असणारा आमचा उमेदवार आहे आणि तो 100% काम करणार या गटामध्ये. आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की आज आम्ही नॅशनल काँग्रेस पार्टी म्हणजे घड्याळाचं आज आम्ही प्रचार करतोय. म्हणजे महिलांसाठीचं जे धोरण असेल त्याचा वसा आणि वारसा ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच आज पुढे घेऊन जाऊ शकते.
राष्ट्रवादीने
आणि आज अजितदादा पवार म्हणजे आज अगदी लहानांपासनं मोठ्यापर्यंत आज एकही कुटुंब महाराष्ट्रातलं नाही, भारतातलं नाही, आम्ही बघतोय की परदेशात सुद्धा जे आपले महाराष्ट्रीयन असतील किंवा भारतातले गेलेले व्यक्ती असतील त्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. आज अशी घटना खरंच घडायला नव्हती पाहिजे. ही जी उणीव आहे ती भरून जर आपल्याला काढायची असेल तर माझं आव्हान आहे मतदारांना की तुम्ही फक्त घड्याळ आणि घड्याळ ह्या चिन्हालाच मतदान करा 100% आणि त्याच उमेदवारांना तुम्ही विजयी करा, तेव्हाच आपलं हे काम आणि अजितदादांचं जे महिलांबाबतीचं जे धोरण आहे किंवा पवार साहेबांचं जे धोरण आहे, सुप्रियाताई सुळेंचं जे धोरण आहे, ते जर आपल्याला पुढे चालून ठेवायचं असेल आणि अजून महिला जर राजकारणात पुढे यायच्या असतील तर फक्त घड्याळालाच मतदान करा, हेच मी सगळ्यांना आवाहन करेन.
आणि शेतकऱ्यांसाठी जो एक नेता होता तो आपले अजितदादाच होते.
तुम्हाला काय वाटतं?
बाकीचे जे पक्षाचे लोक आहेत ते शेतकऱ्यांसाठी एवढे झटतात असं मला नाही वाटत. त्याच्यामुळं अजितदादांच्यासाठी तरी आपण जे राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार आहेत, हा
अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला असं वाटतं की गौरवदादा एक योग्य उमेदवार आहेत तालुक्यासाठी, आपल्या बेलसर माळशिरससाठी, हेच वाटतंय तुम्हाला?
कोल हा ओके, हो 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 हो, तीच इच्छा आहे आमची.
काय कोण येणार मग?
हा, गौरवदादांची.
हवा कोणाची आहे?
कोलते, गौरवदादा कोलते,
कोलत्यांचीच हवा आहे.
घड्याळ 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 घड्याळ.
धन्यवाद, thank you very much.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? जय राष्ट्रवादी,
जय राष्ट्रवादी.